विधी सेवा प्राधिकरण, नवी दिल्ली, सर्वोच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रायगड अलिबाग या कार्यालयामार्फत माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री राजेंद्र सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आर सी एफ हॉल कुरुळ येथे विधी सेवा शिबिर व शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा आयोजित केलेला आहे. या महामेळाव्यामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा न्यायालय तसेच एस पी ऑफिस, अधीक्षक कार्यालय हे सगळे सहभागी होणार आहेत आणि या सर्व योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेतील वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्याचं हे काम या ठिकाणी होणार आहे. तरी माननीय जिल्हा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री राजेंद्र सावंत साहेब यांनी आवाहन केलेलं आहे आपल्या सर्वांना की या सर्व योजनांचा तसेच कायदेविषयक ज्या काही सेवा पुरवल्या जातात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत त्या सर्वांचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा असं आवाहन माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री राजेंद्र सावंत यांनी केलेलं आहे. असं याच्यामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत ज्या काही कायदेविषयक बाबींबद्दल जी काही मोफत सल्ला असेल किंवा विधी सेवा पुरवली जाते त्याबद्दलची माहिती असेल, तर त्याचबरोबर शासकीय सेवा योजना ज्या आहेत जिल्हा प्रशासनामार्फत पुरवल्या जाणाऱ्या विविध विभागामार्फत, जसं की विविध विभाग जर आपण म्हटले, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ असेल, निवडणूक शाखा असेल, महिला व बाल कल्याण विभाग असेल, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा असेल, त्यानंतर समाज कल्याण विभाग असेल, मत्स्य विभाग असेल, त्यानंतर आरोग्य तपासणी म्हणजे शल्य चिकित्सक यांच्यामार्फत ज्या काही पुरवल्या जाणाऱ्या योजना आहेत त्या असतील, शिक्षण विभागामार्फत पुरवल्या जाणाऱ्या योजना असतील, उपप्रादेशिक परिवहन, आदिवासी विभाग, कृषी विभाग, जिल्हा अग्रणी बँक, जिल्हा कौशल्य विकास उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, त्याचबरोबर जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यामार्फत पुरवल्या जाणाऱ्या योजना, राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा योजना, पशुसंवर्धन, नगर प्रशासन अशा या विविध योजना ज्या पुरवल्या जातात प्रशासनामार्फत त्याचे विविध स्टॉल तिथे उभे असणार आहेत. त्यामार्फत पुरवल्या जाणाऱ्या योजना पण सांगितल्या जातील आणि जर गरजू आणि जे काही लगेच त्यांना जर ती योजना लागू होत असेल तर लगेच तिथे फॉर्मही भरून घेतले जाणार आहेत.
यामध्ये व्याख्यान वगैरे पण.
व्याख्यानं असणार आहेत. माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश राजेंद्र सावंत साहेब हे आपल्याला कायदेविषयक ज्या काही सुविधा पुरवल्या जातात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत त्याबद्दलची माहिती देणार आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी किशन जावळे साहेब याबद्दल त्यांच्या जिल्हा प्रशासनामार्फत पुरवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती देणार आहेत. त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले मॅडम असतील, त्या देखील त्यांच्या कार्यालयामार्फत ज्या काही सुविधा पुरवल्या जातात त्याची माहिती देणार आहेत.
तालुक्यामध्ये होतोय आणि शासनाच्या योजना या प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचाव्यात या दृष्टीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. आणि जो राज्यस्तरावरती जो उच्च न्यायालयामध्ये ही समिती आहे, विधी सेवा समिती, त्यांच्या मार्फत किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं आयोजन केलं जातं. आणि याच्यामध्ये मुख्य म्हणजे एका न्यायालयीन म्हणजे जो आपला विधी सेवा प्राधिकरण आहे यांच्यामार्फत हा कार्यक्रम आयोजित करण्याचा केल्याचा फायदा अधिक चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत होतो, अधिक एक वेगळ्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन होतं. बाकी आपण बघतो शासकीय योजना आहेत, त्यांचा प्रसार आणि प्र-, प्रचार करण्याचं काम त्यांच्या त्यांच्या स्तरावर चालू असतं, पण या सगळ्यांना एका कॅम्पसमध्ये आणून एका वेळेला सगळ्या शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात हा याच्या मागचा एक वेगळा हेतू आहे. आणि ह्या सगळ्याचा म्हणजे प्रसिद्धी याची जर चांगल्या पद्धतीने झाली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत योजना पोहोचतील आणि त्याच्यामध्ये काही व्हिडिओ किंवा हे सुद्धा दाखवलं जाईल ज्याच्यामधून लोकांपर्यंत थेट याची म्हणजे प्रक्षेपणाच्या माध्यमातून जी माध्यमं आपल्याकडे उपलब्ध आहेत त्याच्या माध्यमातून हा योजना अधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत जातील. तसंच लाभार्थी जे आहेत त्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्या त्या योजनांमधून जे लाभ मिळत आहेत तर त्याचंही वाटप प्रातिनिधिक स्वरूपामध्ये यावेळेला केलं जाणार आहे. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा हा कार्यक्रम आहे, त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी होणं आवश्यक आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
एकतीस स्टॉल असतील.
आहेत आणि साधारण समाज कल्याण खातं म्हटलं तर त्याचं जिल्हा परिषदेकडे समाज कल्याण खातं हे शासनाचं आहे, पण तिथे आयोजित करताना समाज कल्याण या बोर्डखाली ज्या योजना आहेत शासकीय जिल्हा परिषदेच्या असतील किंवा सरकारी समाज कल्याण खाते असतील त्या एका स्टॉलमध्येच तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये आर टी ओ, पोलीस खातं, एस टी म्हणजे परिवहन महामंडळ यापासून इतर सर्व ज्या कल्याणकारी योजना आहेत त्यांचं त्यांची माहिती लोकां म्हणजे तिथे मिळू शकेल असे स्टॉल आहेत. निवडणूक विभागाचा पण स्टॉल आहे की जेणेकरून मतदार नोंदणी कशी होते किंवा निवडणुकीची प्रक्रिया या संदर्भात माहिती दिली जाऊ शकते. आणि प्रत्येक स्टॉलवर त्या त्या विभागाचे एक प्रतिनिधी असतील की जे स्टॉलला जे भेट देतील स्टॉलला त्या सगळ्यांना याची माहिती देतील. अशा पद्धतीची ही रचना करण्यात आलेली आहे.